सटाणा शहरातील रस्ता काँक्रिटीकरणावरून आत्मदहन आंदोलनाची धमकी, नागरिकांचा प्रशासनावर दबाव. राष्ट्रीय महामार्ग 752 जीच्या सटाणा शहरातील काँक्रिटीकरणाचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात असलेल्या अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाला असून रस्ता देखील एकसारखा नाही. नागरिकांच्या मते अतिक्रमण काढूनच रस्त्याचं काम सुरू करणे अपेक्षित होते, मात्र प्रशासनाने तसे न करता अतिक्रमण काढण्याऐवजी थेट काम सुरू केले. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला आहे. साई सावली फाउंडेशनचा विरोध व आंदोलनाचा इशारा. साई सावली फाउंडेशनच्या वतीने प्रशासनाला याबाबत वेळीच विरोध नोंदवण्यात आलाय. अतिक्रमण न काढता कामे सुरू केल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला होता. यामुळे प्रशासनाला जाग आली आणि मोजमापाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, परंतु प्रशासनाकडे अद्यापही अतिक्रमणाविषयी अधिकृत माहिती उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. मोजमाप करताना अतिक्रमणाच्या खुणा देखील योग्य पद्धतीने न लावल्यामुळे व्यापारी वर्गाने याला विरोध केलाय आणि एकसारख्या मापात अतिक्रमण काढण्याची त्यांनी मागणी केली आहे. तर व्यापाऱ्यांच्या मागणीनंतर तहसीलदारांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत 24 मीटर रुंदीचा रस्ता करण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु नागरिकांच्या मते रस्त्याच्या कामाची योजना व त्यांचे टेंडर प्रक्रिया सुरू करण्यापूर्वीच रुंदी ठरवणे आवश्यक होते. यानंतर अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊन ठराविक वेळेत अतिक्रमण काढणे अपेक्षित होते, मात्र प्रशासनाने दबावाखाली काम केल्याचा आरोप करण्यात आला आहे. आंदोलनाचे परिणाम आणि आत्मदहनाचा प्रयत्न. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. साई सावली फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी 18 सप्टेंबर 2024 पर्यंत अतिक्रमण न काढल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावेळी आंदोलकांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय आणि आंदोलनादरम्यान पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी हस्तक्षेप करत आंदोलकांना अटक केली आणि पुढील अनर्थ रोखला. तर प्रशांत कोठावदे यांनी या संपूर्ण घटनेवर प्रतिक्रिया देत प्रशासनावर टीका केली आहे. ते म्हणाले की आता आम्हाला केवळ लेखी उत्तर नको, तर ठोस कारवाई हवी आहे. अतिक्रमणधारकांना कागदोपत्री माहिती देऊन अतिक्रमण काढावे आणि 18 सप्टेंबर 2024 पर्यंत रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा आम्ही कोणतीही पूर्वकल्पना न देता आत्मदहन आंदोलन करू आणि यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीस प्रशासन जबाबदार राहील. तर आंदोलनानंतर प्रशासनाची जबाबदारी. या घटनेनंतर शहरातील नागरिकांतून प्रशासनाविरोधात मोठा असंतोष पसरला आहे. नागरिकांच्या मते प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच या प्रकारची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात रस्त्याच्या कामाविषयी काय निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागलेले आहे.
हा सटाणा गावातून जो रस्ता जातो राष्ट्रीय महामार्ग, त्या संदर्भात गावातून अतिक्रमणांच्या संदर्भातला विषय होता. तर शासनाची भूमिका अशी होती की सर्वसमावेशक याच्यातून रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे. परंतु काही लोकांची अशी मागणी होती की एका विशिष्ट रुंदीचे सगळे अतिक्रमण वगैरे काढावे अशी त्यांची मागणी होती. आता ह्या गोष्टी करताना सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन किंवा सगळ्या गोष्टींची मोजणी वगैरे करणं पण अपेक्षित असतं. तर या गोष्टीला वेळ लागू शकतो आणि किती वेळ लागेल आपल्याला असं स्पेसिफिक सांगता येत नाही एक्झॅक्टली, कारण या निर्णय प्रक्रियेत रस्त्याची रुंदी बदलायची किंवा काय करायचं याच्यासाठी विविध टप्प्यावरती मंजुऱ्या घेणं अपेक्षित असतं आणि त्याच्यामध्ये विविध टप्प्यावरच्या अधिकाऱ्यांचे मंजुरीचे प्राधिकार असतात. त्यामुळे या संदर्भात या कार्यालयाने वरिष्ठांना याबाबत कळवलेलं आहे. आमच्या वरिष्ठांची पण सदर कामाला भेट झालेली होती आणि त्यांनी तशा ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे आपण काम करायला सुरुवात पण केली होती. पोलीस बंदोबस्त पण घेतला होता. परंतु मध्येच परत अतिक्रमणधारकांचा किंवा त्या लोकांचा, गावातल्या लोकांचा त्याला विरोध झाल्यामुळे सद्यस्थितीत आपण काम बंद ठेवलेलं आहे आणि याच्यावरती सर्वसमावेशक निर्णय घेऊन सर्व पातळीवरती याच्यात तहसीलदारांकडे पण बैठका झाल्या, प्रांत साहेबांकडे पण बैठका झाल्या, कलेक्टर साहेबांकडे पण माझ्या माहितीप्रमाणे बैठक झालेली आहे. कारण इथला माझ्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. याच्या आधी इथं पालवे साहेब होते, पालवे साहेबांची बदली झाल्यामुळे तर अतिरिक्त कार्यभार आहे माझ्याकडे सद्यस्थितीमध्ये. तर याच्या आधी कलेक्टर साहेबांकडे पण याबद्दल चर्चा झालेली आहे, मीटिंग झालेली आहे. त्याच्यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीने सर्व पातळींवर प्रयत्न सुरू आहेत. तर लवकरात लवकर तोडगा काढून रस्त्याचे काम सुरळीत कसे करता येईल याबाबत निर्णय घेणे प्रगतीपथावर आहे. धन्यवाद.
असा मुद्दा प्रलंबित आहे. किती महिने, किती वर्ष?
पाटील साहेब सांगू शकतील आता.
प्रलंबित आहे, चालू काम चालूच आहे.
नाही, हा मुद्दा कधीपासून चर्चेत आलेला आहे?
चला आपण एक बंद करून घ्या. नाही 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 माहिती घेतली पण माहिती ते सटीक देऊ शकतील तुम्हाला.
आता किती दिवसापासून हा
आता माझ्याकडे 6 तारखेपासून.
इथे या ना, समोर या.
आत्ता जस्ट या तुम्ही समोर.
इकडे ना पाटील साहेब, इकडे. तिथं भूसंपादन करणं आवश्यक आहे आणि भूसंपादनाची प्रक्रिया लांबलचक आहे थोडीशी. ते त्याचा 3A निघतो, 3A मग ते दिल्ली मंत्रालयाकडे जातो, तिथून तो गॅजेट प्रकाशित होतो. अशा बऱ्याच प्रोसेसमधून ते जावं लागतं, म्हणून त्याचा कालावधी असा निश्चित विषय करता येत नाही. बरं, तर एखादी समजा इमारत असेल आणि तिला जर अतिक्रमण म्हणून तिला जर भूसंपादन याच्यात घ्यायचं असेल तर ते इमारतीचं भूसंपादन करायचं, तिथे भूमी अभिलेखांना मोजणी करायची. भूमी अभिलेखांना मोजणी झाल्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन करायचं. व्हॅल्युएशन केल्यानंतर त्याचा किती मुआवजा देतं ते कलेक्टर ऑफिसला काला म्हणून एक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्त असतात, ते ठरवतात त्याचे किती प्रक्रिया ती मार्गावर आहे.
मोजणी झाली आहे का आपल्या रस्त्याची?
त्याचे वरिष्ठ कार्यालयाकडून मंजुरी घेऊन त्याची मोजणी करणं दिलं होतं.
आत्मदानाचा इशारा
तर माननीय तहसीलदार साहेबांना 25/6/2024 रोजी दिले पहिले पत्र हातबंधन.
आत्मदानाचा.
त्यावेळेला आम्ही सटाणा माननीय सटाणा पोलीस निरीक्षक होते, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं की त्यांना पण कॉपी होती एक प्रत की बुवा हा काय विषय आहे, हा थोडासा तुम्ही यांना द्या. त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं त्यांना 15 दिवसात आम्ही कारवाई करतो. मग ते 14 आम्ही लगेच 15 दिवसात कारवाई केली, परंतु त्या कारवाईला खूप विरोध झाला. मग त्याच्यातून अनेक मुद्दे बाहेर आले. त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता तुम्हाला सांगितलंच मी पूर्वी, तहसीलदार साहेबांनी मिटिंग घेतली वगैरे, पत्र दिलंय त्यांना आणि सविस्तर लिहून दिलंय की याला वेळेची कशी मर्यादा घालवता येणार आणि त्याच्यासाठी काय काय अडचणी आहेत या पत्रात नमूद केलेले आहे. पत्र दिले त्यांना, त्याची पोच पण घेतली आणि त्या पोस्टाने पण पाठवले.
सटाणा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग 752 जी या रस्त्याचे नूतनीकरणाचे व रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. रस्त्याचे काम सुरू करण्याआधी संबंधित विभागाने अतिक्रमण काढणे अपेक्षित होते, परंतु संबंधित विभागाने कोणाच्या तरी दबावाखाली येत तसे न करता रस्त्याचे काम सुरू केलेले आहे. या रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ वाढणार आहे व अनेक लोकांचे अपघात होणार आहे. तिथे ज्या लोकांचा कुठलाही संबंध नसताना त्यांना इजा पोहोचणार आहे, त्यांचे जीव जाणार आहेत. रस्ता मोकळा व्हावा हीच आमची अपेक्षा आहे आणि जे निष्पाप लोकांचे जीव जाणार आहेत ते वाचतील या उद्देशानेच आम्ही आंदोलन करत आहोत. संबंधित विभाग लेखी देऊन देखील कुठली कारवाई करण्यास तयार नाही. शेवटी आम्हाला आत्मदहन आंदोलनाचा पर्याय स्वीकारावा लागला. आम्ही आज ते आंदोलन करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.